येणारी आहे. आता प्रत्येक तालुक्या ठिकाणी आता पोस्टर्स लावले आहेत, फ्लेक्स बोर्ड लावले आहेत. अधिकाधिक जिल्ह्याच्या लोकांमध्ये प्रचार प्रसार व्हावा, अधिकाधिक लोकांनी यावा, त्या पाठीमागचा प्रयत्न आहे. दुसरा जो आपण महत्त्वाचा जो कार्यक्रम घेतलेला आहे, कौशल्य विकास मंत्रालयाच्या मार्फत प्रत्येक विभागामध्ये कार्यक्रम घ्यायचा असा निर्णय झाला. आपल्या नाशिक महसूल विभागाचा आपण महारोजगार मेळावा 28-29ला आपण अहमदनगरला घेतो. जसं आता संभाजीनगर विभागाचा मेळावा आपण लातूरला घेतो आणि कोकणचा ठाण्याला होणार आहे. आता यामध्ये MIDC, skill development या दोन प्रमुख यंत्रणा आहेत यामध्ये कार्यरत राहणार आहेत. आणि विशेष करून याची सगळी जी जबाबदारी आहे ती कौशल्य विकास मंत्रालयाकडून घेतलेली आहे. त्याला साधारण जो निधी उपलब्ध होणार आहे तो त्या मंत्रालयामार्फत उपलब्ध होणार आहे. MIDCचं मेजर रोल आहे, कारण कंपन्या आपण जवळजवळ 300-400 कंपन्यांना आपण निमंत्रित केलेलं आहे वेगवेगळ्या सेक्टरमध्ये. आणि नाशिक विभागातून या पाचही जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांची माझी बैठक झालेली आहे. त्या त्या जिल्ह्यातून किती विद्यार्थी, किती मुलं येणार आहेत, नोंदणी किती झालेली आहेत आणि प्रत्यक्ष आणि कोणत्या कोणत्या सेक्टरमध्ये मागणी आहे नोकरीसाठी, त्याचं वर्गीकरण करायला सांगितलेलं आहे. की त्याप्रमाणे मग आपल्याला इथं सेंट्रली इथं ज्यावेळी मुलं येतील तर त्यांना मार्गदर्शन करता आलं पाहिजे की तुमचा स्टॉल इकडे आहे, तुमचे स्टॉल इकडे आहे. कौशल्य विकास योजनेतून स्टार्टअप प्रोग्राम आहे, त्यातूनही आपण त्या येणाऱ्या मुलांना मार्गदर्शन करणार आहोत. स्टार्टअप सुरू करायचं असेल तर काय केलं पाहिजे. आज भारत सरकारच्या प्रयत्नानं एक कौशल्य विकास इन्स्टिट्यूट तयार झालेली आहे मध्य प्रदेशमध्ये भोपाळला. तर आपले महाराष्ट्राचीच गृहस्थ आहे, मला वाटतं सचिन पाटील काय त्यांना त्यांना ते आता त्या प्रकल्पाचे प्रमुख आहे. त्यांनी आता आपल्या हिंगोलीला नानाजी देशमुखांच्या नावाने कौशल्य विकास केंद्र सुरू केलं. तर आपल्या जिल्ह्यामध्ये एक परिपूर्ण असं केंद्र सुरू करावं त्या धर्तीवर भारत सरकारच्या मदतीने त्यांना मी निमंत्रित केलं आहे 28 तारखेला, की त्यामुळे ते आपल्या मुद्द्यांना पुढं मुलापुढं मार्गदर्शन करतील आणि आपल्याला योग्य दिशेला जायचं आहे. आमच्या अपेक्षा की 25-1 हजार मुलं यावीत. आता उपलब्ध रोजगार जो आहे सेक्टोरियल विचार केला तर 10 ते 15 हजार मुलांना प्रत्यक्ष त्याचे नोकरीचे प्रमाणपत्र द्यायचे असं त्याच्यामध्ये संकल्प केला. फक्त नुसता मेळावा घ्यायचा असं नाही आहे, त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी त्या कंपन्यांशी आम्ही आता चर्चा करू. काही मॅन्युफॅक्चरिंगमध्ये येतील, काही व्यावसायिक क्षेत्रात येतील, काही हॉस्पिटॅलिटी मॅनेजमेंटमध्ये येतील, अशा वेगवेगळ्या काही सीड इंडस्ट्री ॲग्रिकल्चरमध्ये येतील, असा तो मोठा विषय आहे. याच्या अगोदर जो नागपूरला झाला, नागपूर विभागाचा महारोजगार मेळावा, तो फार मोठा झाला. म्हणजे विदर्भातल्या सगळ्या जिल्ह्याचा एकत्रितपणे आता त्याच धर्तीवर आमचा प्रयत्न आहे आपल्या अहमदनगरला करण्याचा. एक काय चालना मिळून जाईल. आज अंदाज येऊन जाईल आपल्या रोजगाराच्या उपलब्धतेसंदर्भात उद्याची दिशा काय राहणार आहे. आमचा प्रयत्न आहे की कौशल्य विकास कार्यक्रमातून आपल्या प्रत्येक गव्हर्नमेंट ITI जे आहे त्याच्यामध्ये प्रत्येक तालुक्यात ITI आहे, तिथं असे कौशल्य विकास प्रशिक्षण वर्ग सुरू करू शकलो आपण तर त्या तालुक्यात बदल्या जातील ना. म्हणजे आज मेळाव्यातून हे काम संपणार नाही, ही निरंतर प्रक्रिया राहणार आहे. आमची कल्पना आहे की ITIतून ते देता येईल का, तर जिल्ह्यामध्ये जे पॉलिटेक्निक आहे ते जर पुढाकार घेत असतील तर त्यांना आपण प्रशिक्षण वर्ग घ्यायला सुरुवात करू. कारण उद्याचा काळ कौशल्य विकास योजनेचाच आहे. आता काही बाकी तर मग MIDCच्या संदर्भात तर जी काही रोजगार ते मिळतोच आहे, म्हणजे ते तुमचा लेबरल जॉब असेल की आता आपण काय त्याला रोजंदारी कर्मचारी असेल तर ते काय ते त्या त्या क्षेत्रात ते काम सुरूच आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा त्यामुळं औद्योगिकरणाला वाढ चालला, त्यासाठीच आपण 3 MIDC आता प्रस्तावित केल्या, म्हणजे 2 MIDC प्रस्तावित केल्या आहेत, शिर्डी आणि बेलवंडी सुद्धा. म्हणजे दोघांच्या जमिनी आता आपल्या ताब्यात आहे आणि 600 एकर जमीन नगर MIDC लगत होती महसूल खात्याची, ती आता ना विस्तारीकरणासाठी दिलेली आहे. आता उदय सामंत साहेबांच्या चर्चा झाली, ताबडतोबीनं इन्फ्रास्ट्रक्चर, रोड, लाईट्स, पाण्याची उपलब्धता ते करायला सुरुवात करणार आहे. आणि मग कोणत्या सेक्टर, कोणत्या इंडस्ट्रीज पुढे येतील, काय येतील, तर तो मला वाटतं एप्रिलमध्ये मॅग्नेटिक महाराष्ट्र काय ते भरवत आहे. तर राज्यामध्ये येणारी आज गुंतवणुकीचा वेग एवढा मोठा आहे आणि त्यात मग उद्योगांना मग तुम्ही नगरला जा, शिर्डीला जा, आपण या सगळ्या जमिनी विनामूल्य दिल्या. बऱ्याच वेळा 3,000 4,000 रुपये स्क्वेअर मीटरचा भाव असतो, हे विनामूल्य दिल्यामुळे काय आता MIDC काही बेसिक त्यांची गरज आहे, 800-850 रुपये इन्फ्रास्ट्रक्चरची तेवढंच भाडं घेणार आहे, तेवढं खर्च लावणार आहे. म्हणजे कमी जो गुंतवणुकीला जमीन जास्त, जमिनीसाठी गुंतवणुकीला पैसा येतो तो आपण एकदमच कमी केल्यामुळे अधिक चांगले उद्योग आकर्षित होतील असा मला विश्वास आहे. ठीक, thank you.